मध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. मी रामेश्वर बद्दल. आपण कृपया मराठवाडा नेता वेगवेगळ्या बातम्यांसाठी सबस्क्राईब करा. उदगीर शहरात जवळजवळ 45 ते 46 प्रमुख कार्यकर्त्याच्या घरी नामदार संजय बनसोडे, उमेदवार खासदार सुधाकरराव शृंगारे, तसंच गोविंदांना केंद्रे, राहुल केंद्रे, माजी आमदार गोविंदांना केंद्रे, माजी आमदार भालेराव यांच्यासह युवा मोर्चा महिला आघाडीचे प्रमुख कार्यकर्ते हे खूप फिरले. त्या ठिकाणी अत्यंत उत्स्फूर्त प्रतिसाद दिसून आला. यावेळा बोलताना नामदार संजय बनसोडे म्हणाले की महाराष्ट्रात सर्वात विक्रमी मताने संजय बनसोडे यांचा विजय होणार, यासाठी आम्ही तन मन धनाने सर्व कार्यकर्ते अहोरात्र परिश्रम करत आहेत. तर ऐका काय म्हणतात नामदार संजय बनसोडे, माजी नगराध्यक्ष राजेश्वरजी निटुरे व माजी आमदार भालेराव. तर मराठवाडा नेता सबस्क्राईब करा, शेअर करा, फॉरवर्ड करा, लाईक करा. धन्यवाद. उदगीर विधानसभा मतदारसंघात शहरांतर्गत नामदार संजय बनसोडे साहेब, उमेदवार खासदार शृंगारे साहेब, माजी आमदार भालेराव साहेब, जिल्हा प्रमुख आमचे राहुलजी केंद्रे, गोविंदांना केंद्रे यांचा झंझावती डोअर टू डोअर घर घर दौरा सुरू आहे. एकंदरीत वातावरण पाहता तुम्हाला काय वाटतं साहेब?
लातूर लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार आदरणीय सुधाकररावजी शृंगारे साहेब यांच्या प्रचारार्थ आज आम्ही उदगीरमध्ये सकाळी 8 वाजल्यापासून जे उदगीरचं आराध्य दैवत आहे ते उदयगिरी बाबाच्या समाधीवरती जाऊन, किल्ल्यामध्ये जाऊन त्या ठिकाणी आम्ही दर्शन घेतलं आणि तिथून प्रचाराची त्या ठिकाणी आम्ही सुरुवात केली. त्यानंतर खाजा बादशाह म्हणून एक पवित्र आमचं स्थान आहे, त्या ठिकाणी सुद्धा आम्ही नतमस्तक त्या ठिकाणी झालो. त्याच्यानंतर हावगी स्वामी मठामध्ये आम्ही त्या ठिकाणी गेलो. त्याच्यानंतर शंकरलिंग मठ जो आहे तो अतिशय पवित्र आहे, त्या ठिकाणी सुद्धा आम्ही जाऊन दर्शन घेण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी घेतलं. आज शहरामध्ये अनेक मान्यवरांच्या घरी जाऊन आम्ही घर चलो अभियान जे आहे महायुतीचं त्या ठिकाणी आम्ही भेट देण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि शृंगारे साहेबांना अतिशय मोठा प्रतिसाद ह्या उदगीर शहरातून त्या ठिकाणी मिळतोय. हजारो कार्यकर्ते आज त्यांच्यासोबत त्या ठिकाणी एक दिलानं एक जीवानं त्या ठिकाणी त्यांच्यासोबत त्या ठिकाणी फिरताय. मग राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी असतील, भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी असतील, शिवसेनेचे शिंदे गटाचे सर्व पदाधिकारी असतील आणि काही शहरामध्ये सामाजिक काम करणारे सुद्धा जे नेतृत्व आहे ते सुद्धा त्या ठिकाणी फिरतायत. आज आमच्या सकाळपासून आज खासदार साहेब तर माझ्यासोबत आहेत, पण माझे आमदार गोविंद केंद्रे साहेब त्या ठिकाणी आहेत, माझे आमदार सुधाकर भालेराव साहेब त्या ठिकाणी आहेत, लोकसभेचे प्रमुख त्या ठिकाणचे आहेत आणि सर्व रामभाऊ त्या ठिकाणचे आहेत, सर्व नेते मंडळी, रासापाची मंडळी या ठिकाणी आहे, शिवसेनेची मंडळी त्या ठिकाणी आहे, राष्ट्रवादी काँग्रेसचे तर तालुका अध्यक्ष, शहराध्यक्ष आणि सर्व पदाधिकारी या ठिकाणी त्या ठिकाणी फिरतायत. आता जवळजवळ निटोरे साहेबांच्या घरी येण्याच्या अगोदर आम्ही जवळजवळ 22 ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी जाऊन आलो. आणखीन अजून 22 ते 23 ठिकाणी आम्हाला त्या ठिकाणी जायचं आहे. आणि आतापर्यंत सकाळी 8 वाजल्यापासून फिरत असताना असा अनुभव आला की प्रचंड मोठा प्रतिसाद त्या ठिकाणी मिळतोय. आणि म्हणून मी तुम्हाला खात्रीने सांगतो की मागच्या वेळेसपेक्षा जास्त लीड उदगीर विधानसभा मतदारसंघातून आम्ही देण्याचा प्रयत्न आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत. हा शब्द सुद्धा या ठिकाणी मी तुम्हाला देतो आणि तुमच्या माध्यमातून सर्व जनतेला या ठिकाणी विनंती करतो की या भारत देशाला विकसित भारत म्हणून जे मोदी साहेबांचे जे स्वप्न आहे त्यांना पुढे घेऊन जाण्यासाठी आपल्याला sudhakar shringare साहेबांना त्या ठिकाणी आपल्याला निवडून द्यायचंय. आपले महायुतीचे तिन्ही नेते हे काम करणारे नेते म्हणून संबंध राज्यामध्ये त्यांची ओळख आहे. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, राज्याचे दुसरे कर्तबगार उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, आमचे नेते, आमचे प्रेरणास्थान माननीय अजितदादा पवार साहेब, आपल्या महाराष्ट्रामध्ये 48 जागांपैकी 45 प्लस हे आमचा संकल्प त्या ठिकाणचा आहे. त्या 45 प्लस मध्ये आमच्या लातूर लोकसभेची सीट हे सर्वाधिक मताने निवडून येईल असा विश्वास त्या ठिकाणचा आहे. आता एक आनंदाची घटना तुम्हाला सर्वांना माहित आहे की अर्चना पाटील चाकूरकर आणि राजेश्वररावजी निटुरे साहेब एक मातबर दोन्ही नेते हे भारतीय जनता पार्टीमध्ये त्या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. नक्कीच त्या दोघांमुळं भारतीय जनता पार्टीला आणि महायुतीला त्या ठिकाणी बळ मिळालेलं त्या ठिकाणी आहे. परवा 4 तारखेला चंद्रशेखर बावनकुळे साहेब उदगीर शहरामध्ये आणि लातूर शहरामध्ये त्या ठिकाणी येणार आहेत आणि म्हणून मोठा मेळावा आणि प्रचाराचं नारळ उदगीरमधून त्या ठिकाणी फुटणार आहे आणि म्हणून त्याही मेळाव्याला मोठ्या संख्येनं, लाखोच्या संख्येनं, हजारोच्या संख्येनं आपण त्या ठिकाणी यावं असंही आव्हान या ठिकाणी मी करतो.
आज भारतीय जनता पार्टीमध्ये बावनकुळे साहेब आणि फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश झालेला आहे. मोदींचे विचार आणि मोदींचा परिवार यांच्या माध्यमातून या देशाची गती प्रगती एक मोठ्या प्रमाणात चालू आहे. त्याच्यात आपण सर्वजण सहभागी होऊ. भविष्यात या राज्यातच आणि देशात भाजप भाजपची वाढ करून आपण सर्वजण मिळून मग राजकीय क्षेत्रातच नाही, सामाजिक क्षेत्रात, आध्यात्मिक क्षेत्रात, धार्मिक क्षेत्रात, शेतीविषयक, उद्योगविषयक, शैक्षणिक विषयात सर्व प्रगती करत आहेत. त्याच्यात आपण सर्वजण सामील होऊन या देशाचं नाव जगामध्ये आज 5व्या क्रमांकावर आहे, उद्या दुसऱ्या क्रमांकावर, तिसऱ्या क्रमांकावर आणण्यासाठी आपण सर्वजण मिळून सहभागी होऊ आणि उत्तरोत्तर या राज्याची आणि या देशाची प्रगती करण्यासाठी मोदी साहेबांच्या आणि अमित शाह साहेबांच्या, नड्डा साहेबांच्या आणि आपले नेते फडणवीस साहेब आणि बावनकुळे साहेब यांच्या नेतृत्वासोबत आपण राहून भविष्यात काम करू, एवढंच या प्रसंगी बोलतो. आणि भाजपचा यापेक्षाही जास्तीत जास्त प्रमाणानं बनसोडे साहेबांनी जसं आता सांगितलं, त्यांच्या माध्यमातून, त्यांच्या सहकार्याने, त्यांच्या विश्वासात घेऊन आपण दोन्ही पार्टी, महायुतीचे पार्टी हे आपण जास्तीत जास्त प्रमाणात शृंगारे साहेबांना इथं बहुमतानं निवडून देण्याचा सर्वजण प्रयत्न करू.
देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये ही लोकसभा निवडणूक महाराष्ट्र राज्याचे नेते माननीय देवेंद्र फडणवीस साहेब तसेच प्रदेशाचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांच्या नेतृत्वामध्ये होऊ घातलेल्या लातूर लोकसभा निवडणुकीच्या मध्ये sudhakar shringare साहेबांना बहुमतानं निवडून आणण्यासाठी जो प्रयत्न आम्ही 2019ला केला, खऱ्या अर्थानं 2019ला आम्हाला थोडाफार अटीतटीचा सामना करावा लागत होता, परंतु आता राजेश्वर निटुरे सावकार भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केल्यामुळे आता आमचा सामना आता कुठेही राहिलेला नाही. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये sudhakar shringare साहेब हे बहुमतानं लातूर जिल्ह्यामध्ये सर्वाधिक उदगीर मतदारसंघामध्ये लीडनं निवडून येतील हा विश्वास या ठिकाणी आम्ही देतो आणि sudhakar shringare साहेबांना मनापासून शुभेच्छा देतो. सावकार, आमचे मंत्री महोदय, आमचे गोविंदांना केंद्रेजी, आमचे शहराचे अध्यक्ष मनोजजी पुदाले, आमचे तालुक्याचे अध्यक्ष शिवशंकर धुपेजी, रामभाऊ तिरुके, सर्वच आमचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी सकाळपासून प्रचाराच्या रणधुमाळीमध्ये सोबत आहेत आणि खरंच या उदगीरमध्ये एक आनंद उत्सव साजरा होतोय की काय अशा पद्धतीचा प्रवास आमचा सकाळपासून सुरू आहे. म्हणून sudhakar shringare साहेब आता काळजी करायची गरज नाही, 100% आपण विजयी झाल्याशिवाय राहणार नाही हा विश्वास या ठिकाणी देतो आणि बहुमताने लातूर जिल्ह्यामध्ये नंबर 1 वर लीड उदगीर मतदारसंघ दिल्याशिवाय राहणार नाही हा विश्वास आम्ही तुम्हाला.
बहुमताने.